चालताना, उठताना, बसताना सतत गुडघे दुखतात का? मग ही योगासने तुम्ही रोज प्रॅक्टिस करा.
सुरुवातीला तुम्ही खाली बसून किंवा सोफ्यावर बसून ह्या एक्सरसाइज करू शकता. पायाची बोटं जास्तीत जास्त समोर स्ट्रेच करा व पायाची बोटं आपल्याकडे ओढून घ्या. त्यानंतर अँकल पूर्ण रोटेट करा क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनमध्ये. या प्रकारे तुम्ही 5 वेळा क्लॉकवाईज, 5 वेळा अँटी क्लॉकवाईज असं करू शकता. तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला अल्टरनेट पाय पुढे व मागे स्ट्रेच करायचा आहे. या एक्सरसाइजने सुद्धा गुडघ्यांना आराम भेटायला मदत होते. पाय गुडघ्यात फोल्ड करा व सावकाश पाय जेवढा तुम्ही सरळ करू शकता तेवढा पाय गुडघ्यात सरळ करा. त्यानंतर उशीचा सपोर्ट घ्या आणि उशीच्या सपोर्टने पुन्हा एकदा अँकल जास्तीत जास्त समोर स्ट्रेच करा आणि आपल्याकडे टोज ओढून घ्या. या सर्व एक्सरसाइज अतिशय सावकाशपणे करायच्या आहेत. त्यानंतर पाठीवर झोपून एक पाय गुडघ्यात सरळ करा. तुम्ही बेल्टचा आधार घेऊ शकता व पायाची बोटं जास्तीत जास्त आपल्याकडे ओढून घ्या. त्यानंतर दोन्ही पायाने करा.